हां,
ajit pawar काल शिरूरमध्ये असं म्हटले की आमचे फाटे आता वेगळे झालेले आहेत, तर तुम्ही सगळ्यांनी हे नीट लक्षात घ्या. अजूनही कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे असं तुम्हाला वाटतंय की अं, अजित पवारांना वाटतंय अं, किंवा त्यांचं जे म्हणणं आहे ते तुम्हाला पूर्णतः मान्य आहे का?
एकतर मी लोकशाहीमध्ये काम करते. माझी वैयक्तिक संबंध मी कधीच लपवलेले नाही आहेत. माझे वैयक्तिक संबंध सगळ्याच पक्षाच्या लोकांबरोबर असतात, कारण का लोकशाहीवर विश्वास ठेवणारी मी आहे. त्याच्यामुळे माझे सगळ्यांशी मतभेद हे राजकीय आणि वैचारिक आहेत. माझे कुणाशीही मनभेद नाही. कुणाशी म्हणजे कुणाशीच नाही.
नाही नाही ajit pawar असं म्हटले फाटे झाले
महादेव.
हा लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं मत मांडायचा आणि मन मोकळं करायचा अधिकार आहे.
ते नाही, तुम्ही इतके तुम्ही इतके दिवस स्प्लिट नाहीये असं म्हणत होते इतके दिवस.
प्रत्येकाची एक स्टाईल असते. पक्षामध्ये स्प्लिट नाहीच आहे आणि फॅमिलीत तर नाहीच आहे.
ताई, पण मग
दादा काल म्हणाले, दादा काल बोलताना सभेत म्हणाले की पवार साहेबांचं आमचं पूर्णपणे फाटलेलं आहे, कोणी संभ्रमात राहू नका.
तुम्ही म्हणताय स्प्लिट नाहीये.
आता तो नाही नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्यात स्प्लिट नाही आणि पवार फॅमिलीमध्येही स्प्लिट नाही. आणि आमच्या कुटुंबात जे काय होतं तेवढा प्रायव्हसीचा अधिकार, जे आमच्या मला प्रायव्हसीचा अधिकार नाही, पवार साहेबांना अधिकार नाही, रोहितला अधिकार नाही, पण बाकीची आमची उर्वरित जे कुटुंब आहे त्यांना प्रायव्हसीचा अधिकार आहे. त्याच्यामुळे आमच्या कुटुंबात, आमच्या कौटुंबिक वेळात किंवा कौटुंबिक चर्चेमध्ये ज्या काही गोष्टी होतात त्या अर्थातच, आता तुम्ही तुमच्या बायकोशी काय बोलता हे थोडी मला सांगणार आहे.
ताई, पण बहीण म्हणून तुम्ही दरवेळेस पदराखाली घालताय हे सगळं, पण दादा आता स्टेटमेंट क्लिअर आहे दादांचं की ते म्हणतात की तुम्ही आम्ही वेगळे झाले पण तुम्ही बहीण म्हणून पदराखाली घालताय, मग दादा मन मोठं करावं असं तुम्हाला वाटतं दादा?
कोणी कसं वागायचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो, मी कसं सांगणार. पण एक गोष्ट मी नक्की तुम्हाला सांगेन की ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये चर्चा ही झालीच पाहिजे. आपण आपलं प्रोफेशनल आयुष्य आणि आपलं प्रायव्हेट आयुष्य हे मिक्स करू शकत नाही. तेवढी तेवढं वय आणि वैचारिक प्रगल्भता ही आमच्यात आली पाहिजे हो.